समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील यशवंत हो जयवंत हो आश्रमाच्या 19वी पायी दिंडी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात प्रस्थान झालं. देवस्थान आणि आश्रमाचे विश्वस्त तसेच मान्यवर भक्तांच्या उपस्थितीमध्ये प्रस्थान शुभारंभ करण्यात आला. रथाला सजवलेली बैल जोडी जोडण्यात आली होती. रथासमोर पारंपरिक वेशातील शेकडो वारकरी सहभागी झाले होते. या वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करत पुंडलिक वरदेव हरी यशवंत बाबा की जयचा जय जयकार केला. सोमवार दिनांक 16 डिसेंबर अखेर हा सोहळा चालणार आहे. सिद्धेश्वर कुरोली, विठोबा समाळ, नायकाची वाडी, वडूज, गोंदावले, म्हसवड, धुळदेव, पिलीव, तांदूळवाडी, उपरी, वाखरी, पंढरपूर असा पालखी मार्ग आहे. या मार्गावर मुक्कामाच्या ठिकाणी उदार अन्नदात्यांच्या माध्यमातून अल्पोपहार आणि अन्नदान करण्यात येणार आहे. मुक्कामाच्या ठिकाणी हरिभक्त पारायण मधुकर बुवा दीक्षित मसूर, प्रियंका कदम विसापूर, शुभम माने मायणी, गणेश डांगे विहापूर, वसंत सूर्यवंशी तांदूळवाडी, प्रणव माळी मायणी, ज्ञानेश्वर माऊली लोणी, कमलाकर भादुले निमसोड, गजानन कुंभार सिद्धेश्वर कुरोली यांची सुश्राव्य कीर्तने होणार आहेत. जास्तीत जास्त भाविकांनी दिंडीत सहभागी होण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय. दरम्यान वडूज येथे या दिंडी सोहळ्याचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय.
बाबा भक्त सुवर्णा हिरवे यांच्याकडून 101 रुपये श्रीचरणी अर्पण होत आहे. धन्यवाद. महेश मदने यांच्याकडून 100 रुपये, ओंकार मदने यांच्याकडून 100. थांबा, प्रसाद घ्या. बाबा भक्त अशोक शिवराम पाटोळे यांच्याकडून श्रीचरणी 1001 रुपये अर्पण झालेला आहे. धन्यवाद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.